नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टपासून पुन्हा मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे आणि मुंबईमध्ये मरा- मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील येणार आहेत. त्यांना समर्थन देण्यासाठी बदलापूर शहरातील अनेक मराठा समाजाचे पदाधिकारी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे सध्या उपस्थित झालेले आहेत. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून येत्या एकोणतीस ऑगस्ट रोजी विविध मागण्यांसाठी मनोज जरांगे पाटील जे आंदोलन करणार आहेत त्यासाठी त्यांना पाठिंबा देण्याचं आवाहन या ठिकाणी मराठा समाजाचे पदाधिकारी या ठिकाणी करत आहेत. मराठा समाजाचे पदाधिकारी अविनाश देशमुख, माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात येत आहे. विविध मागण्या मराठा समाजाच्या आहेत, त्याच पुन्हा त्याच मागण्या पुन्हा घेऊन एकोणतीस ऑगस्ट रोजी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील मुंबई शहरात येणार आहेत. आरक्षणाची मुख्य मागणी या ठिकाणी आहे आणि तीच मागणी घेत पुन्हा सरकारला या ठिकाणी धारेवर धरण्यात येणार आहे. बदलापूर मराठा समाजाचे अनेक नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. अविनाश देशमुख असतील, संभाजी शिंदे असतील, अमोल चव्हाण असेल.
कोण बोलते? अर्थात आता एकोणतीस तारखेपासून पुन्हा एकदा लढा सुरू होणार आहे. काय आवाहन असणार आहे, काय प्रमुख मागण्या असणार आहे?
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज या ठिकाणी माना यांना मानाचा मुजरा करतो आणि मराठा आरक्षणासाठी गेले अनेक वर्ष या महाराष्ट्राचे आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब आणि सगळा मराठा समाज या ठिकाणी त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर जी काही या ठिकाणी या शासकीय यंत्रणेशी लढाई करतोय त्या लढाईचा आता एक समारोप करण्याची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे आणि या आंदोलनाला एक मोठं स्वरूप देण्याचा प्रयत्न मराठा तमाम मराठा समाज या ठिकाणी करणार आहे. एकोणतीस तारखेला त्या ठिकाणी मुंबईला सम देशा महाराष्ट्रातला नाही, देशातला नाही, जगातला सगळा मराठा समाज त्या ठिकाणी एकवटणार आहे आणि त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे की मराठा समाज हा त्या ठिकाणी त्याचा ओबीसी मध्ये समावेश करण्यात यावा. त्या अनुषंगानं गेल्या दोन तीन वर्षामध्ये ज्या काही सगळ्या प्रक्रिया चालू आहेत या प्रक्रियांमध्ये राज्य शासनाने नेमलेल्या सगळ्या आयोगाने त्या ठिकाणी या नोंदीची तपासणी केल्याच्या नंतर मराठा या ठिकाणी हा ही जात नसून मराठा हा समाज हा समाज आहे. महाराष्ट्रामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती हा मराठा आहे, तो कुठल्याही जातीचा असू दे तो प्रत्येक माणूस हा मराठा आहे. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं शेती असणारा असा समाज म्हणून मराठा समाजाची त्या ठिकाणी गणना होते आणि त्याचा समावेश या ठिकाणी या कुणबी आहे. म्हणजे मराठा हा कुणबी आहे, कुणबी मराठा अशी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जात आहे. त्याच्यामुळे ओबीसीमध्ये या मराठा समाजाचा त्या ठिकाणी समावेश व्हावा या अनुषंगानं जरांगे पाटील साहेब गेली तीन चार वर्षापासून त्या ठिकाणी जी फाईट करतायत त्या फाईटला आता एक मूर्त स्वरूप त्या ठिकाणी आलेलं आहे. शिंदे समितीच्या अहवालामध्ये महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न लाख नोंदी त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत. निजामकालीन कागदपत्र असू देत किंवा मराठवाड्यातील इतर कागदपत्र असू देत, त्या ठिकाणी इतर सर्व ब्रिटिश काळातली काही कागदपत्र असू देत, यांच्यामध्ये मराठा हा समाज नसून मराठा हा कुणबी आहे आणि मराठा हा शेतकरी आहे आणि जो शेतीमध्ये कसतो तो कुणबी, तो मराठा, याला ओबीसीमध्ये म्हणजे इतर मागासवर्गीय समाजामध्ये त्याला त्या ठिकाणी समावेश व्हायला पाहिजे. या अनुषंगानं गेल्या दोन तीन वर्षामध्ये चाललेल्या प्रयत्नांना चांगलं यश त्या ठिकाणी आलं आहे. महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात, अनेक लोकांना त्याचा शैक्षणिक आणि या फायदा त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्या अनुषंगानं निश्चितपणे आता हे आंदोलन हे म्हणजे हा आता अंतिम संघर्ष आहे. या अंतिम संघर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजानं मुंबईला म्हणजे महाराष्ट्राच्या राजधानीवर या ठिकाणी धडक द्यायचं ठरवलेलं आहे आणि निश्चितपणे हे सरकार या ठिकाणी मराठ्यांची भावना जाणून घेईल आणि मराठा समाजाचा ओबीसी समाजामध्ये त्या ठिकाणी समावेश करेल. या बाबतीमध्ये न्यायालयामध्ये निश्चितपणे याचिका देखील चालू आहेत. परंतु आता या सरकारला जाग आणण्यासाठी पाठीमागच्या वेळेला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असताना त्यांनी नवी मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये मराठा समाजाला हे आरक्षण दिलेलं होतं, या ठिकाणी आश्वासित केलेलं होतं की संदीप शिंदे समितीचा अहवाल आल्याच्या नंतर निश्चितपणे या मराठा समाजातल्या सगळे सोयरे हा क्रायटेरिया पकडून सगळ्यांना त्या ठिकाणी ओबीसीमध्ये त्यांचा समावेश करण्यात येईल आणि त्या अनुषंगानं मराठा समाजाचं शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये उद्दीपन होण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी या आश्वासनांची खऱ्या अर्थानं पूर्तता करण्याची आता वेळ आलेली आहे. आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यावेळेला सुद्धा ते त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री होते. आता अजितदादा पवार हे सुद्धा महाराष्ट्राचे योगायोगाने उपमुख्यमंत्री आहेत, ते मराठा समाजाचे आहेत. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे उपमुख्यमंत्री आहेत, ते मराठा समाजाचे आहेत. म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचे दोन उपमुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये तमाम मराठा समाजाचे बांधव त्या ठिकाणी काम करतात आणि या सगळ्यांचा त्या ठिकाणी निश्चितपणे पाठिंबा राहील. आणि आता मला खात्री आहे की आदरणीय जरांगे पाटील साहेब आता खऱ्या अर्थानं हे मराठ्यांचं आरक्षण घेतल्याशिवाय आणि मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश केल्याचा जी आर घेतल्याशिवाय मुंबईवरून निघणार नाहीत याची खात्री आहे. त्यामुळे माझी तमाम बदलापूरकरांना, तमाम अंबरनाथ तालुक्यातील मराठा बांधवांना, सकल मराठा बांधवांना या ठिकाणी आव्हान आहे की तुम्ही एकोणतीस तारखेला मुंबईच्या दिशेने कूच करा. सत्तावीस तारखेला त्या ठिकाणी गणपती आहेत आणि गणपती झाल्याच्या नंतर दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन करून त्या ठिकाणी निश्चितपणे महाराष्ट्राच्या या मंत्रालयावर धडक जाण्याची ही मराठा समाजाला मिळालेली संधी आहे. आदरणीय जरांगे पाटील साहेबांच्या या आंदोलनाला आमचा तमाम मराठा समाजाचा आणि बदलापूरमधल्या मराठा बांधवांचा या ठिकाणी पाठिंबा आहे.
नाही नाही
अर्थात काय आवाहन असणार आहे, काय सांगाल एकोणतीस तारखेचं नागरिकांना?
सर्वप्रथम जय शिवराय. मी बदलापूर शहरवासी आणि तमाम मराठा समाज, तमाम अठरा पगड समाजाला एक आव्हान करत आहे की महाराष्ट्रातून जिल्ह्या जिल्ह्यातून प्रत्येक समाजाचा माणूस आज जरांगे पाटील साहेब यांच्याबरोबर आज मुंबईला येत आहे. तर मी एक मी सत्तावन्न लाखापैकी कुणबी समाजाला जे दाखले भेटले त्याच्यापैकी एक लाभार्थ्याचं कुटुंब आहे माझं. माझ्या गावात चारशे लोकांना जे मराठा होते, जे आम्ही पूर्वी शहाण्णव कोळी मराठा लावायचो, ते आता सगळे कुणबी मराठा झालेले आहेत. मी वेळोवेळी गावू जाऊन सगळ्यांचे कुणबी दाखले काढलेले आहेत. पण आता विषय आहे, जे काही उर्वरित मराठी आहेत त्याच्यासाठी सर्वच समाज हा मला वाटतं आज जरांगे पाटलांबरोबर मुंबईला येत आहे. तरी तमाम माझ्या मराठा बांधवांना, इतर समाजा बांधवांनाही विनंती करत आहे की तुम्ही एकोणतीस तारखेला मुंबईला सन्माननीय जरांगे पाटील साहेब यांना समर्थन देण्यासाठी सर्वांनी मुंबईला यावं. आपली ही शेवटची लढाई आहे आणि ही लढाई आपल्याला जिंकल्याशिवाय मुंबईतून परत यायचं नाही आहे असं जरांगे पाटलांचा निर्धार आहे. आणि असा नेता, असा कार्यकर्ता आम्हाला मराठा समाजाला आज छत्रपती शिवाजी महाराजांनंतर भेटलेला आहे. तर अशी संधी सर्व समाजातल्या लोकांनी गमवू नये अशीच मी तुमच्या माध्यमातून सर्वांना विनंती करत आहे. जय शिवराय.
अर्थात या आधी सुद्धा लढा देण्यात आला होता, त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी स्वतः शब्द दिला होता, आंदोलन मागे घेण्यात आलं होतं. आता पुन्हा एकदा आंदोलनाला सुरुवात होती. काय
ठीक आहे, जे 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 झालं ते गंगेला मिळालं. मनोज जरांगे पाटील एक प्रगल्भ संघर्ष योद्धा आहे. एवढा मोठा अगळपगळ जो समाज विस्तृत झालेला होता त्या माणसानं तीन चार वर्षामध्ये एक ठिकाणी जमा करण्याचं काम साडेतीन वर्षा साडेतीनशे वर्षानंतर केलेलं आहे. आणि या गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. एखाद्या सामान्य कुटुंबातील व्यक्ती शेतीवाडी विकलं, घरावर जे तुळशीपत्र ठेवून तो समाजासाठी काम करत आहे. तर याच उद्देशानं तुमच्या माध्यमातून मी तमाम अंबरनाथमधील मराठा समाजाच्या लोकांना विनंती करतोय, मी येतोय, तुम्ही पण या. एकोणतीस तारखेला सकाळी दहा वाजता आझाद मैदानावरती मनोज जरांगे पाटलांसाठी या, मराठा समाजासाठी या, विसंगत झालेला विखुरलेला मराठा समाजासाठी या. आणि खितपत पडलेला हा जो समाज होता तो मनोज जरांगे पाटलांनी एक केलेला आहे. आपल्या आई बहिणींसाठी या, उद्याच्या विद्या विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी तुम्ही उद्या मनोज जरांगे पाटील साहेबांना समर्थन देण्यासाठी उपस्थित राहावं अशी मी तुमच्या माध्यमातून तमाम अंबरनाथ तालुक्यातील जे मराठा बांधव आहेत त्यांना विनंती करतो.
अ, सर, मागण्या मान्य नाही झाल्या तर पुढचा इशारा काय असणार?
किशाला काय, मनोज जरांगे पाटील फार मोठ्या संघर्ष योद्धा आहेत. ते जे म्हणतील तो समाज आता ते काही पुढे आगेकूच करेल. आम्ही एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने इथं सांगतोय की जे मनोज जरांगे पाटील एवढा मोठा संघर्ष योद्धा समाजासाठी जीव की प्राण देतोय, त्यांनी सांगितलं आहे की मी घरावरती तुळशीपत्र ठेवून समाजासाठी काम करतो. आणि आनंदाची गोष्ट आहे की एखादा समाजाचा व्यक्ती एवढं मोठं काम करतोय, त्याला साथ देणं हे आमचं तुमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे.